आमचे हात बांधण्यात आले. आम्ही प्रवाहाच्या विरोधामध्ये किती दिवस पळवायचं तुम्हीच सांगा. प्रवाहाच्या विरोधामध्ये पळणं अतिशय वाईट असतं. ताई, एवढंच नाही, प्रशासनामध्ये एखादी काम घेऊन गेलं, परवा आमच्या बूथ प्रमुखाच्या एका कार्यकर्त्याला 307 लागली. आम्ही विनंती केली, प्रशासनामध्ये काय करायचं केलं. आमच्या आदरणीय नेते फुला तानाजीराव मुटकुळे आमदार एकमेव आपले आहेत, त्यांना फोन केलं आणि त्यांनाही सांगितलं, साहेब, आपल्या भाजपच्या कार्यकर्त्याला गावामध्ये वसमतमध्ये एंट्री केल्यानंतर कुठं तर क्रॉस गाडीला केलं म्हणून धक्काबुक्की झाली आणि धक्क्याचं रूपांतर हाणामारीमध्ये झालं. अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये त्यावेळेस 9 ते 10 कार्यकर्त्याला 307 लागलं. त्यावेळेस एकटा झटपट हातपाय मारत फिरले ताई, पण 4-5 दिवसाचा MCR निघाला, 2 दिवसाचा PCR निघाला आणि नंतर आमच्या कार्यकर्त्याच्या आम्ही जमानती करून आणल्या. ताई, किती दिवस प्रशासनामध्ये जरी काम करायचं असेल तर तुमच्या आशीर्वादाचा हात आमच्या डोक्यावरती ठेवणं काळाची गरज आहे. तुम्ही आमच्या वसमत विधानसभेमध्ये काम करणाऱ्या प्रशासनातल्या अधिकाऱ्याला सांगितलं पाहिजे, तुमच्या ह्या वसमतमध्ये आमचे हे हे नेते कार्यकर्ते येतील, आमच्या तांबडे येतील, आमचे मोठे साहेब येतील, आमचे कोबराजी पाटील येतील, त्यांचे तुम्ही कामं करणं गरजेचं आहे. अशा सूचना तुम्ही तुमच्या अधिकाऱ्याला दिल्या तर ताई आमचे कुठले कामं होतील. ताई, आम्हाला नेता नाही, आम्हाला एकही रडण्यासाठी हक्काची मांडी नाही. आज महिलांच्या रूपानं मी तुमच्या जवळ तुमच्या मांडीवरती डोकं ठेवून रडू शकते, पण रडल्यानंतर सांत्वन मात्र तुम्ही करणं गरजेचं आहे. ताई, नक्की तुम्ही कराल अशी अपेक्षा बाळगते.
कार्यकर्त्यांच्या साठीचा निधी नाही, त्यामुळे दुसरे कुठले पण आपण, आणि माझे बाबा मला नेहमी सांगतात, बघ दीदी तुझ्यासोबत दिवसभर फिरेल कार्यकर्ता, पण घरी गेल्यावर त्याला त्याचे आई वडील असतात विचारणारे, त्याची पत्नी असते विचारणारे की तुम्ही दीदीच्या सोबत फिरता, दीदी तुमच्यासाठी काय करते? मग असा प्रश्न पडल्यावर तो निरुत्तर राहिला नाही पाहिजे असा तू विचार करत जा, तेव्हाच अपेक्षा करत जा की माझा कार्यकर्ता माझ्यासाठी वेळ देईल म्हणून. आणि त्याच पद्धतीने बोर्डीकरांच्या शिकवणीवरती चालणारी ही बोर्डीकरांची लेक आहे, म्हणून तुम्हाला मी आज या ठिकाणी आश्वस्त करते की महिन्यातून 2 दिवस जिल्ह्यात वासियांसाठी आणि महायुतीत आपण असलो तरी मुख्यमंत्री या राज्याचे हे आपले भारतीय जनता पार्टीचे आहेत. तशाच पद्धतीने न्याय हा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना, माझ्या सहकार्यांना मिळाला पाहिजे, याच्यासाठी मी कुठेच कमी पडणार नाही. आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सुद्धा महायुतीसोबत लढलो, महायुतीसोबत आणि स्वबळावर लढण्याची परिस्थिती जरी झाली तर स्वबळावरती 100% भाजप करण्यासाठी, भाजपचा झेंडा प्रत्येक ठिकाणी फडकवण्यासाठी ही मेघना बोर्डीकर संपर्क मंत्री म्हणून कमी पडणार नाही. पण तुम्ही देखील मनामध्ये थोडीफार काही जी काही अडचणी आहे त्या अडचणीची जाणीव आहे. बघा, बोर्डीकरांची लेक किती नशीबवान आहे. मी माझ्या बऱ्याच जणांना वाटतं, बाहेरच्या लोकांना, मिलिंद भाऊ आयतं मिळालं हिला सगळं काही. पण 2011 पासून बोर्डीकरांची कार्यकर्ती म्हणून मी काम केलं. प्रत्येक छोट्या छोट्या कार्यकर्त्याच्या अडचणी मी स्वतः जवळून जाणून घेतल्या. त्याच्यानंतर आज या ठिकाणी मी पोहोचलेली. निश्चितच बोर्डीकरांची लेक आहे हे माझं नशीबच आहे, पण त्याचबरोबर कार्यकर्त्यांचा विश्वास सुद्धा मी 2011 पासून जो मिळवलेला आहे तो सुद्धा महत्वाचा आहे. आणि माझ्या बाबांची शिकवण की कार्यकर्त्याला कधी वाऱ्यावर सोडायचं नाही, प्रत्येक वेळी कार्यकर्त्याच्या पाठीशी ठामपणे राहील. आता तुम्ही जो सांगितला किस्सा पोलीस स्टेशनचा, यापुढे अशी वेळ आपल्या वसमतच्या हिंगोलीच्या कार्यकर्त्यावर, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यावर कदापि आली नाही पाहिजे, याच्यासाठी नेहमी कटिबद्ध राहील हा शब्द तुम्हाला या ठिकाणी देते. आणि आमचे ND Deshmukh आपल्या बऱ्याच जणांच्या परिचित असतील, परिचित नसतील सुद्धा, फक्त हिंगोली जिल्ह्याच्या आपल्या सगळ्या सहकार्यांच्यासाठी ND Deshmukh हे माझे OSD आहेत, ते आपल्या सगळ्यांच्या संपर्कात राहतील. कुठल्याही छोट्या मोठ्या अडचणी असतील, मी तरी आज बघा सकाळपासून इतके फोन झाले, मिस कॉल उचलूच नाही शकली कोणाच्या. आता गाडीत बसलं काही लावते म्हणलं तर लावाय लावायपर्यंत येणारेच फोन घेण्या घेण्यात ते काही लावणं पण पूर्ण होत नाही. म्हणून ND Deshmukh हे फक्त आपल्या हिंगोली जिल्ह्याच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्यासाठी असतील आणि आपल्याला तात्काळ आपल्या कुठल्या पण गोष्टी अडचणीच्या असतील त्या सोडवण्यासाठी मी कटिबद्ध राहील. संपर्क मंत्री जरी असली तरी पालकमंत्र्यासारखं काम करण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करीन. आणि भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व हे देशामध्ये सत्तेमध्ये आहे, राज्यामध्ये सत्तेमध्ये आहे, मग आपल्या हिंगोली आणि खास करून वसमतच्या माझ्या सहकाऱ्यांनी मनामध्ये किंतु परंतु किंचितही ठेवायचे नाही की आमच्या इथं काही नाही. युतीतले आपले आमदार आहेत त्यांना सुद्धा आपण व्यवस्थित सांगू, व्यवस्थित पद्धतीने सांगू, पण आपण त्यांना हे विसरू द्यायचं नाही की ह्या राज्याचे मुख्यमंत्री हे आमचे भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री आहेत आणि ग्राउंडला भारतीय जनता पार्टी सारखं संघटन कुठल्याच पक्षाचं आपल्या या महाराष्ट्रामध्ये नाही आहे. म्हणून प्रत्येकाला न्याय देण्याचा मी प्रयत्न करेन.